नहीं, वो स्टोर कैसे करते हो? आपको नुकसान नहीं होगा। आपको ऐसा कोल्ड रूम लगता है कि आप उसमें रखोगे ना 6-8 महीना।
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आज या कृषी प्रदर्शनामध्ये किसान एक्सपो 2024मध्ये आज आपण एक 10 टनाचं कोल्ड स्टोरेज डेमोसाठी ठेवलेलं आहे. इकोझेनी कंपनी 2010पासून सोलार पंप आणि 2014पासून सोलार कोल्ड स्टोरेजमध्ये काम करते. आजच्या घडीला जर पाहिलं आपण तर आपण आज 2 ते 30 टनापर्यंत कोल्ड स्टोरेज हे शेतकऱ्यांना, भाजीपाला विक्रेत्यांना आणि बाकीच्या फ्रुट्स अँड व्हेजिटेबल ट्रेडर्सना देतोय. यामध्ये जर तुम्ही पाहू शकाल, सर प्लीज या इकडे दाखवा यांना. सो ॲक्च्युली आता ही 5 टनाचं कोल्ड स्टोरेज जे आहे तुम्ही पाहू शकता, हे 16 बाय 8 बाय 8चं कोल्ड स्टोरेज आहे. याच्यामध्ये जवळपास 250 क्रेट तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. या ठिकाणी तुम्ही मल्टिपल फ्रुट्स, व्हेजिटेबल्स असतील, तुमचे बेदाणे असतील, अंडी असतील, फ्लावर्स असतील, या ठिकाणी सर्व तुम्हाला या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट असेल तुमचा किंवा बाकी तुमचं इम्पोर्टेड फ्रूट व्हेजिटेबल असतील ते तुम्ही ठेवू शकता. 4 ते 10 डिग्री सेल्सिअस याच्यामध्ये मोबाईल ॲप ऑपरेटेड तुम्हाला टेम्परेचर रेंज तसेच 93 टक्क्यापर्यंत, 60 ते 93 टक्क्यापर्यंतची ह्युमिडिटी रेंज मिळते. सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की आपल्या कोल्ड स्टोरेजमध्ये हे कम्प्लीट सोलारवरती आहे. हे डे टाईमला तुमचं सोलार असतं, नाईट टाईमला याच्यासाठी तुम्ही बॅकअपवरती चालवू शकता. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्यात कसं असतं, शेतकऱ्यांचा सर्वात मोठा हा प्रश्न असतो की साहेब पावसाळ्यात काय करता येईल आपल्याला. तर पावसाळ्यामध्ये हे कोल्ड स्टोरेज तुम्ही जर याचं हे पाहिलं सर्व या ठिकाणी सिस्टीम, ही कंप्लीट सिस्टीम ही तुम्ही एक नॉर्मल सिंगल फेजवरती सुद्धा चालवू शकता. नॉर्मल सिंगल फेजवरती असेल, थ्री फेजवरती असेल किंवा जनरेटरवरती सुद्धा ही सिस्टीम तुम्ही रन करू शकता. याचबरोबर जर तुम्हाला अधिक माहितीसाठी किंवा याच्या प्राइसिंगबद्दल वगैरे हे करायचं असेल तर मी सरांकडे नंबर वगैरे देतो, तुम्ही त्यावरती आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता किंवा माझा नंबर घेऊ शकता तुम्ही. नंबर आहे 8087960278, गणेश साळुंके.
काय किंमत, काय अंदाजे याची?
सर याची जी किंमत आहे याच्यामध्ये आपण सगळ्यात छोटं कोल्ड स्टोरेज देतो आपण 2 टनाचं, त्यावरती 5 टनाचं, 10 टनाचं, 20 टनाचं, ते आता बेदाण्यासाठी आपण 100 टनापर्यंत देतोय. तर यामध्ये जी किंमत आहे ती एक 5 लाखापासून स्टार्ट होते.
अच्छा, सबसिडी वगैरे भेटते का?
सबसिडी साहेब आतापर्यंत तरी सबसिडी वगैरे आपण याच्यामध्ये फायनान्स वगैरे यामध्ये शेतकऱ्यांना त्यामध्ये मदत करतो. बाकी सबसिडीसाठी जरी शेतकऱ्यांना कुठल्या याच्यामधून स्मार्टमधून कुठल्या फार्म प्रोड्यूस कंपन्यांना स्मार्टमधून मॅग्नेटमधून त्या ठिकाणी जर मंजूर झालेला असेल कोल्ड स्टोरेजचा प्रोजेक्ट तर त्या ठिकाणी त्यासाठी जी काही कागदपत्रे मदत लागणार आहे किंवा डॉक्युमेंटेशन किंवा कोटेशन लागेल ते आपण नक्कीच त्या ठिकाणी त्यामध्ये मदत करतो त्यांना.
चालेल दादा.
येस सर, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.